पहिले तर आपण भारतीय हवाई दलाचं कौतुक करायला पाहिजे की त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने बारा मिराज विमानं पाठवली, जी विमानं रात्री साडेतीन वाजता पाकिस्तानी ऑक्युपाईड काश्मीरमध्ये असलेल्या दहशतवादी कॅम्पपाशी पोहोचली आणि त्यांनी हजार किलो चे लेझर गायडेड बॉम्ब्स वापरून तिथे असलेले दहशतवाद्यांचे ट्रेनिंग कॅम्प हे उद्ध्वस्त केले. लक्षात असायला पाहिजे की pulwamaचा हल्ला झाल्यानंतर पाकिस्तानला माहिती होतं की भारत प्रतिहल्ला करेल, त्यांना पुन्हा सर्जिकल स्ट्राईकची भीती वाटत होती. म्हणून त्यांनी जे आपले दहशतवादी ट्रेनिंग कॅम्प जे जनरली लाईन ऑफ कंट्रोल पासून एक वीस पंचवीस किंवा चाळीस किलोमीटर जेवढे आत असतात ते त्यांना तिथून हलवून अजून जास्त आत घेऊन गेले, कारण त्यांची इच्छा होती की सर्जिकल स्ट्राईक मध्ये ते त्यांचं नुकसान होऊ नये. परंतु भारतीय हवाई दलाची जी मिराज विमानं आपण जी वापरलेली आहे त्यांचा पल्ला हा खूप जास्त आहे. म्हणजे पाकिस्तानमधलं कुठलंही टार्गेट तिथेही आपली विमानं पोहोचू शकतात आणि विमानांचा वेग हा अतिशय जास्त असल्यामुळे त्यांनी केवळ तीन चार मिनिटात ती टार्गेटवरती म्हणजे ट्रेनिंग कॅम्पच्या वरती पोहोचली असतील. त्यांनी तिथे आपले लेझर गायडेड बॉम्ब फायर केले, तिथली ती टार्गेट म्हणजे ती ट्रेनिंग कॅम्प उद्ध्वस्त केले आणि दोन तीन मिनिटात ही विमानं परत सुद्धा आली. त्यामुळे जर माहिती जर बरोबर असेल तर हे सगळेच कॅम्प उद्ध्वस्त होऊन जातील. आणि त्याच्या आणि हा हल्ला रात्रीच्या वेळा झालेला असल्यामुळे ते सगळे दहशतवादी झोपलेले असतील आणि त्यामुळे त्यांना काही करायला फारशी संधी मिळाली नसेल. म्हणून आपण पुन्हा एकदा दाखवून दिलं की आपण जो pulwamaचा हल्ला झाला होता त्याचं प्रत्युत्तर दिलेलं आहे आणि पाकिस्तानला दाखवून दिलं की आमच्याकडे जी शस्त्र आहेत त्यांचा आम्ही वापर करू शकतो. आज दुर्दैवाने भारतामध्ये अनेक उंटावरून शेळ्या हाकणारे तज्ज्ञ आहेत जे भारतीय पब्लिकना टीव्ही चॅनल्सवरती घाबरवत होते की पाकिस्तानवरती हल्ले करू नका, कारण पाकिस्तानकडे न्यूक्लिअर बॉम्ब आहे, आपण जर काही केलं तर ते आपल्यावरती अणुबॉम्ब किंवा न्यूक्लिअर बॉम्ब टाकतील. म्हणजे पाकिस्तानच्या बॉम्बला आपण घाबरायचं, परंतु आपल्याकडे असलेल्या अणुबॉम्बला घाबरून पाकिस्तान दहशतवादी हल्ले हे थांबवत नाही. म्हणून त्यांना एक मेसेज देणं गरजेचं होतं, तुमच्याकडे न्यूक्लिअर बॉम्ब असो की नसो, तुम्ही एक लिमिट क्रॉस केलेली आहे, तो आमचे एवढं नुकसान झालेलं आहे, त्याकरता तुम्हाला सुद्धा नुकसान सहन करावं लागेल. आणि आपण हे जे नुकसान केलेलं आहे हे दहशतवादी ट्रेनिंग कॅम्पचं केलेलं आहे. पुष्कळ जास्त संख्येमध्ये दहशतवादी मारले गेले असावेत गेले असावेत अशी आपल्याला माहिती मिळते आहे. तर त्याकरता हवाई दलाचं कौतुकच करायला पाहिजे.
की त्यांनी अतिशय उत्कृष्ट हल्ला केलेला आहे. आणि अजून जास्त महत्वाचं असं की यामध्ये आपण जी मिराज विमानं वापरलेली आहेत त्या मिराज विमानांपेक्षा सुद्धा अत्याधुनिक विमानं सुखोई ही आपल्याकडे आहेत. परंतु सुखोई न वापरता आपण मिराज वापरली म्हणजे आपण पाकिस्तानला अजून एक निरोप दिलेला आहे की आता आम्ही फक्त मिराजच वापरलेली आहे, परंतु त्याच्याहून सुद्धा जास्त अत्याधुनिक सुखोई ही आमच्याकडे आहे. याद राखा, आम्ही तुम्हाला चांगल्या पद्धतीने प्रत्युत्तर देऊ शकतो. म्हणून हवाई दलाचं आपण कौतुक करायला पाहिजे, आपली जे राज्यकर्ते आहेत त्यांचं कौतुक करायला पाहिजे, कारण त्यांना घाबरवण्यात आलेलं होतं की तुम्ही करू नका, पाकिस्तान असं करेल, पाकिस्तान तसं करेल. काल मुशर्रफ म्हटलं होतं की आम्ही पन्नास ॲटम बॉम्ब भारतावरती टाकू. आज काहीतरी उलटी सुलटी स्टेटमेंट पाकिस्तानकडनं येत होती. तर खरोखरच आपल्याला हवाई दलाचं कौतुक करायला पाहिजे. त्यामध्ये बऱ्यापैकी नुकसान हे पाकिस्तानी दहशतवाद्यांचं झालं असावं, परंतु यामुळे दहशतवाद थांबेल अशा मध्ये पुढे राहू नये. प्रत्युत्तर आपण नक्कीच दिलेलं आहे, परंतु दहशतवादाची लढाई आपल्याला अजून जास्त वेळ लढावी लागेल, त्याकरता आपल्याला तयार राहावं लागेल. आपला आपण जी मिराज विमानं जी वापरली ती आधुनिक आहे, त्याचं त्यांना आत्ताच आपण अपग्रेड केलं होतं आणि त्यांचं थोडंसं आधुनिकीकरण केलं होतं, परंतु ती जुनी विमानं आहेत. परंतु जी सुखोई विमानं आहेत ही आपल्याकडे असलेली सर्वात अत्याधुनिक विमानं आहेत. आणि लक्षात ठेवावं, विमानावरती दोन तीन प्रकारची शस्त्र असतात. एक म्हणजे मिसाईल्स किंवा क्षेपणास्त्र, दुसरी म्हणजे बॉम्ब्स की जे एका ठिकाणी पडले तर मोठा स्फोट होतो आणि त्या बाजूची एरिया ही उद्ध्वस्त होते. आता हा जो थाउजंड केजीचा बॉम्ब आहे याचा तर म्हणजे थाउजंड केजी याचा अर्थ की थाउजंड किलो त्याच्यामध्ये स्फोटक पदार्थ आहे. तर हा एक प्रचंड मोठा लेझर गायडेड बॉम्ब आहे. तर एक्झॅक्ट मला सांगता येणार नाही, परंतु याच्यामुळे तर म्हणजे जवळजवळ समजा एक शंभर दोनशे मीटरच्या आसपासची जी एरिया जिथे तो बॉम्ब पडला असेल तिथून दोनशे किलो मीटरच्या आतली एरिया पूर्णपणे उद्ध्वस्त होईल. ज्या बिल्डिंग्स असतील त्या पूर्णपणे उद्ध्वस्त होतील आणि त्याच्या आत जे असतील ते पूर्णपणे मारले जातील. तर याची क्षमता ही प्रचंड आहे आणि हे अतिशय ॲक्युरेट असतो, कारण त्याला लेझर गायडेडनी त्याला हे केलेलं असतं.